T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
वसंतदादा पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं श्री सतीश गोवेकर साहेब, सहाय्यक पोलीस आयुक्त पुणे यांना राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल त्यांचा सत्कार जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आणि वसंतदादा पाटील प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष श्री जालिंदरभाऊ कामटे यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी कोंढवा बुद्रुक गावातील सर्व मान्यवर उपस्थित होते.
कर्तव्यदक्ष म्हणून काम केलं आणि कोंढवा पोलीस स्टेशनला दोन ते अडीच वर्ष या भागामध्ये कायदा सुव्यवस्थेत चांगलं काम केलं आणि नंतरच्या कामामध्ये पुणे पुणे शहरामध्ये विविध पोलीस स्टेशनमध्ये चोख कामगिरी बजावली आणि म्हणून केंद्र सरकारने त्याची दखल घेतली आणि राष्ट्रपतीच्या हस्ते त्यांना पंधरा ऑगस्टला जो मानाचा पोलीस खात्याचा सर्वोच्च पुरस्कार असतो तो प्रदान झाला. त्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलंच, परंतु आपल्या भागामध्ये त्यांनी खूप चांगलं काम केलं. असे पोलीस सहाय्यक आयुक्त सतीश गोवेकर साहेबांना पुरस्कार प्रदान झाल्याबद्दल आपण ग्रामस्थ आणि वसंतदादा पाटील प्रतिष्ठान संस्थेच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतोय. चांगल्या कार्याबद्दल त्यांनी खूप चांगलं या ठिकाणी योगदान या खात्याला दिलेलं आहे. या गोष्टीमुळं त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. धन्यवाद. त्यातून दोन्ही झालं.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.